नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Kharsundi तालुका ATPADI येथे स्वर्गीय माजी आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या शहात्तरव्या जयंतीनिमित्त श्री सिद्धनाथ विकास सोसायटी खरसुंडीच्या वतीने अभिवादन करण्यात आले. यावेळी श्री सिद्धनाथ विकास सोसायटीचे चेअरमन विजयकुमार भांगे, देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष व खरसुंडी गावचे माजी सरपंच चंद्रकांत पुजारी, संचालक मंगेश पुजारी, ग्रामपंचायत सदस्य विक्रम भिसे, निलेश पुजारी, सुभाष माळी, विनोद पुजारी, जगन्नाथ पुजारी, सुमंत पुजारी, सुनील सावकार, डॉक्टर राहुल सावकार, प्रशांत निकम, हनुमंत कटरे, गजानन पाटील, शामराव पुजारी, सर्व संचालक मंडळ, कार्यकर्ते, शेतकरी बंधू उपस्थित होते. यावेळी विनोद पुजारी यांनी स्वर्गीय अनिल भाऊंच्या आठवणींना उजाळा देत अनिल भाऊंनी टेंभू योजना आणि ATPADI तालुका विकासाच्या योजनेसाठी दिलेल्या योगदानाबद्दल अभिवादन व मनोगत व्यक्त केले.
अनिल भाऊंना आपल्या श्री सिद्धनाथ विकास सेवा सोसायटीच्या वतीनं अभिवादन करण्यासाठी आपण आज एकत्रित जमलेलो आहोत. भाऊ त्यांच्या कामानं कायमच आपल्या सोबत आहेत. शिवाय टेंभू योजनेचं महत्वाचं काम केलं, त्या निमित्तानं आपण नेहमीच त्यांच्या आठवणीतच आहोत. आज भाऊंच्या शहात्तराव्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांच्या साक्षीनं आज भाऊंना अभिवादन करण्यासाठी आपण जमलेलो आहोत.
हा पूर्ण उभा राहा.
सगळ्यांनी उभा उभा राहून फोटो काढू.
हा.
एक फोटो काढ आपला.
Vikram Bhise, seven star news, Kharsundi.